नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय स्पेशल ट्रिकने टेस्टी मटण ग्रेव्ही. त्यासाठी आपण पहिल्यांदा पाणी उकळून घेतलं आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो 2-3 ॲड करणार आहोत, आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढी. आता पहिल्यांदा हे आपण टोमॅटो ब्लांच करून घेणार आहोत. त्याला कट्स मारले तरी चालू शकतात, पण अशी देखील आता मी कट्स मारलेले नव्हते तरी देखील त्याची सालं छान निघून आलेली आहे. तिकडे मी एका बाजूला 3 मध्यम आकाराचे छोट्या आकाराचे कांदे किंवा मग 2 मध्यम आकाराचे कांदे आपण छान इथे मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. त्याची बारीक पेस्ट करून घेतली. त्यानंतर इथे तेल टाकून घेतलं आहे कुकरमध्ये. कुकरमध्येच आपण डायरेक्ट फोडणीला टाकणार आहोत. तमालपत्री ॲड करून त्यावर आपण कांदा ॲड केलेला आहे जो आपण मिक्सरमधून काढून घेतला. इकडे टोमॅटो देखील आपण पेस्ट प्युरी करून घेतली आहे. पॅनमधला कांदा आपला पाहू शकता छान रंग बदलायला सुरुवात झाली आहे. तेल छान कडकडीत तापलेलं असायला हवं, म्हणजे पटकन कांदा तयार होतो. छान आपल्याला बिर्याणीसाठी आपण करतो तसा ब्राऊन रंगावर करून घ्यायचा आहे. 2च कांदे वापरले आहेत आपण, छोटे 3 किंवा मध्यम आकाराचे 2. यामुळे आपला छान असा ग्रेव्ही बेस तयार होतो. यात आणखीन आपण ग्रेव्हीसाठी वेगवेगळे साहित्य देखील ॲड करणार आहोत. वाटून घेतल्यामुळे त्यातलं जे पाणी असतं कांद्यामधलं ते जास्त रिलीज होतं आणि त्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो हा कांदा परतून व्हायला, पण परतल्यानंतर खूप छान टेस्ट येते. पाहू शकता छान आता ब्राऊन रंगावर व्हायला लागला आहे तो. तेल देखील सोडलं आहे कांद्याने पूर्ण. आता हळूहळू आपल्याला हा ब्राऊन रंगावर करून घ्यायचा आहे. एक पटकन यावेळी मात्र अजिबात कांद्याला हलवणं सोडायचं नाही, पटपट आपल्याला तो ढवळत राहावं लागतं सतत. रंग बदलला आहे पाहू शकता पुन्हा एकदा. थोडा आणखी बदलून घ्यायचा, किंवा या स्टेजला देखील तुम्ही आता जे टोमॅटोची आपण ग्रेव्ही करून ठेवली होती त्यातली अर्धी आपण इथे ॲड करायची आहे. 2च टोमॅटोची आपल्याला ॲड करायची इथे, कारण आपलं मटण जे आहे ते 0.75 किलोचं आहे.
छान हे देखील तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलं आहे. आता यामध्ये पोह्याचे 2 चमचे दही ॲड करायचं आहे आणि हे देखील छान आपल्याला या मिक्सिंग सोबत परतून घ्यायचं आहे. हे देखील आपलं छान परतून झालं आहे. तेल सुटल्यानंतरच आपण आलं लसूणची पेस्ट 2 चमचे आणि 2 कांदा लसूणचं जे वाटण असतं, कांदा लसूण खोबरं मिरची आलं लसूण वगैरे त्याची पेस्ट, असं दोन वेळा आपण हे ॲड करणार आहोत. आणि त्यानंतर आपण हे छान परतून घ्यायचं आहे त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत. वाटणची रेसिपी आणि जे आलं लसूणची पेस्ट याचं दोन्हीच्याही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. छान तेल सुटलं आहे पूर्ण. आता आपली ग्रेव्ही तयार आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घेतो आहे. हळद ॲड केली मी पहिल्यांदा. तिखट जवळ भरपूर ॲड घ्यायचं आहे कारण आपल्याला झणझणीत असं तिखट मटण करायचं आहे, त्यामुळे अगदी अर्धी वाटी मी तिखट ॲड केलेलं आहे. कारण याच्यात वाटलेला कांदा, दही आणि टोमॅटो असं आहे, त्यामुळे तिखट थोडं जास्त लागतं झणझणीतपणा येण्यासाठी. छान मिक्स करून घ्यायचं, मसाले छान भाजून घ्यायचे आपण आता ॲड केलेले. आता आपण आणखी मसाले ॲड करणार आहोत यात. गरम मसाला ॲड केला 2 चमचे आणि धणे जिरे पूड. इथेच आत्ता आपण यामध्ये कांदा लसूण मसाला जवळजवळ दोन चमचे मोठे आणि काळा मसाला असं ॲड केलेलं आहे. आता हे देखील छान आपल्याला परतून घ्यायचं आहे.
मसाला पूर्णपणे तयार आहे आपला. आता यानंतर आपल्याला हे जे मटणचे चार ते 5 पीस घ्यायचे, जे आपण धुवून घेतलं होतं स्वच्छ, त्याचे 4 ते 5 पीस आपण घेतलेले आहेत मिक्सरमध्ये आणि त्याचा छान खिमा करून घेतलेला आहे. 4 पीस घेतले तरी चालू शकतात. ते आपण याच्या सकट घेतले होते, आपली चरबी असते त्यासह. त्यामुळे आता ही चरबी आणि ते जे आपण किमा केलेला आहे ते देखील या आपलं जे मटण आहे ह्यामध्ये, सॉरी मटणाची ग्रेव्ही तयार केलेली आहे त्यामध्ये छान परतून घ्यायचं आपल्याला. यामुळे आपल्या मटणाची जी ग्रेव्ही असते तिला छान टेक्स्चर येतं. मीठ ॲड केले आपण आणि मटण देखील ॲड केलेलं आहे. कोथिंबीर ॲड केली. आता छान मटण आपण मिक्स करून घेतलं मसाल्यांमध्ये आणि आता आपण यात गरम पाणी ॲड करणार आहोत. गरम पाणी आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं आपण ॲड करायचं आहे. तुम्हाला कमी ग्रेव्ही हवी असेल तर आपण आत्ता एवढं टाकलं तितकंच व्यवस्थित होऊन जातं. पण जर रस्सा ठेवायचा असेल व्यवस्थित भातासोबत आणि भाकरीसोबत खाण्यासाठी तर आणखी जास्त पाणी आपल्याला ॲड करावं लागेल. पाणी ॲड करून घेतलं आहे मी. आता छान हलवून उकळण्यासाठी ठेवून द्यायचं. छान उकळी आली आपल्या ग्रेव्हीला. आता आपण लीड लावून घेणार आहोत आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्या करायच्या आणि नंतर कुकर थंड होईपर्यंत वाट पाहूयात आपण.
3 शिट्ट्या होऊन कुकर थंड झाल्यानंतर आपण लीड काढून घेतला आहे. पाहू शकता किती सुरेख रंग आलेला आहे आणि आपली मटण ग्रेव्ही तयार आहे. आपल्याला पाहू शकता इतकी पातळ मला हवी होती कारण आम्ही भाकरी आणि भातासोबत खाणार आहोत, पण तुम्हाला जर यापेक्षा जास्त थिक हवी असेल तर तुम्ही आणखी थोडं 2 मिनटं ठेवून तुम्हाला हवी तितकी कन्सिस्टन्सी करून घेऊ शकता. छान 1-2 मिनटं उकळून घ्यायचं आहे लीड काढल्यानंतर आणि कोथिंबीर टाकून आपण सर्व करायचं आहे. पाहू शकता सर्व केलेलं आहे आणि आपली मटण ग्रेव्ही तयार आहे. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.